रोड बघा काय मस्त आहे.
भारी वाटतंय ना?
हा, उभा नाही काढला.
उभा काढू.
हा, उभा काढ.
त्यामध्ये ना पूर्ण मसाज झाला.
नजारा बघा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी Kunal Palkar, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी गावी आलो होतो, आता रिटर्न निघालो मुंबईला. आणि अशा प्रकारे सामान रेडी केलं आहे पूर्ण बाईकला बांधून वगैरे, आणि आता निघतो इथून. हे बघा. चला तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं नाव घेऊन प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
आता बोर झाला,
<laughs>
2 दिवस त्रास होतो.
तू आता जा, जोर मार, भात बीत खा, ते गरम कर आधी.
गरम कर भात जरा.
चल.
अरे ते चिकन.
चल मग भेटू. चला मित्रांनो, सोबत भाऊ पण निघालेत दोघं, एक स्विफ्ट घेऊन आणि एक अल्टो घेऊन. तर असा प्लॅन चालू आहे की कुणकेश्वरला जायचं. तर आता बघूया, कारण ऊन पण वाढलं खूप. हे वाजलेत 10:45. हे चढण मित्रांनो एकदम बेकार आहे आमच्या वाडीतलं.
मित्रांनो, आता सामान भावाच्या गाडीत टाकलं आहे आणि इथे दुसरी छोटी बॅग लावली कारण इथं पाठी अजून एक भाव येईल बसायला. जाईल जाईल जाईल. हाय मुंबई गोवा हायवे, अवस्था बघा. बघ जरा, हा भाऊ पाठी बसलाय आणि निघतो आता.
अरे
ती एक ऑल्टो आहे बाजूने जाते ती.
गणपती बाप्पा,
मोरया.
फोन असा का ठेवतो वरती?
हा कोणाचा आला तर उचलून स्पीकरवर करून बोलतो.
मग असं दिसत नाही.
काय कुठे ठेवू?
असा ठेवला ते दिसेल ना. असा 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 कर ना, असा असा काय
नाही तसाच राहतो तो, तसाच राहतो.
नंतर करायला पाहिजे. काय मग कंटाळा आहे ना तुला?
अरे कंटाळा नाही बाबा, एवढं उन्हातून जायचंय हे मला माहिती आहे. उन्हातून बाईकवर हालत काय होते ती.
ते तर झालं. चालू का मी?
मग नाही, आणि हे तर ठीक आहे, आता धुरला जेव्हा उडेल ना तेव्हा बघ काय अवस्था होईल तुझी.
पण इथून कुठे एवढा दूर आहे काही
अरे काय काय ठिकाणी आहे ना बाबा.
नाही. इथं पुढे कुठे गेलायस ना स्वतः पण?
कोण?
तुला गाडीने किती लांब गेलायस?
अरे कर्नाटकला, इकडे नाही कुठे गेलोय, बाईकने नाही गेलोय कुठे.
नाही नाही, इथं इथे आपल्या इथून आणि फोर व्हीलरने इथून देवगडला.
हा ते सर्व गेलोय. मला त्याचा काय प्रॉब्लेम नाही, मला उठून परत सकाळी कामाला जायचं आहे.
अनिकेतला नाही पण.
मग पण मध्ये मध्ये झोप भेटेल ना तुम्हाला, मध्ये मध्ये झोप भेटेल ना तुम्हाला.
हॅलो, करती नाही, झोपत नाही रे.
मग एक्सटेंडमध्ये त्याला पाठव पुढे.
तुला फोन आहे. <laughs> तुला कंटाळा तर जा, असं काय नाही. मी इथे अरे म्हणजे मी केलं ना ऍडजस्ट.
जाऊ कुठे, कसं होणार ॲडजस्ट? पुढचा काय प्लॅन होता, मी बोललो ठीक आहे. मग जाताना बोललो मग आता तो गगनबावडा मारून डायरेक्ट पुणे हायवेने डायरेक्ट सरळ सरळ जाऊ आपण टॉपोटॉप.
ते घरी जाताना,
हां
घरी जाताना
हां, मुंबईला जाताना
मग मुंबई जाताना माही कुठे?
मग. अरे पण lanja येणार ना.
मग तिथून गगनबावडा, हा अच्छा पुढूनच.
हां हां, फोडूनच.
मग तिथून तुम्ही जावा, मी येतो इथून. दोघांना यायला काय?
नाही नको,
अरे वेडा, एक काम कर, भारी आहे मग.
काय भारी आहे. परत मग सामान हलवा, हे करा ते करा, त्यापेक्षा नको.
कशाला फक्त बांधायचंय, कुणकेश्वरला बांधू, तिथून पळ.
हां हां, हलू नको आहे इथे अशा ठिकाणी. काय रे बोला, अशा ठिकाणी हलू नको
हा नाही कुठे बाईक करू.
म्हणून काकांना नको बोललो.
हा ते चालेल, मग पप्पांना कुठे बसतो इथं?
मला वडतील बिडतील.
अरे
पावसातून अशी झोपवायला भीती वाटते.
हा स्लिप मारू शकते ना.
हा, आणि या रस्त्यावर पण थोडी भीती वाटते, पण ठीक आहे, डांबरी रस्त्यावर काय नाही.
बरोबर. आता हे झालंय ना, आता ट्रक तापलाय.
हा, टायर पण तापले तो. देऊ फोन
नाही ना, तिकडे फोन.
देऊ का? हा माझा
हा देशील.
झाला कॅमेरा ओपन.
हा
कॅमेरा ओपन होतोय ना साईडून.
नाही,
मित्रांनो आता जैतापूरमध्ये आलोय. रोड बघा काय मस्त आहे.
तू भारी वाटतंय ना.
हा, उभा नाही काढला?
उभा काढू
हा उभा का?
त्यामध्ये ना पूर्ण बसत नाही ना.
उभ्यामध्ये माझी पाठ वगैरे बसत असेल ना?
हा
पाठ वगैरे बसत असेल ना माझी?
हा
हा मग ते उभाच काढ.
हा लावू.
मित्रांनो, आता ऑलमोस्ट कुणकेश्वरला पोचतोय इकडे.
<laughs> चढा. व्हिडिओ दिसला असेल.
हा, दिसला दिसला.
भाई भाई, कुणाल चालू करे. आता मला व्हिडिओ काढायचा एक. वाईट मध्ये क्लिअरिटी असते ना तुझ्या वाईड अँगलला?
कुठल्या? हा, नसली तरी फिल्टर टाकून मस्त होतो, शार्पनेस दिला का.
हो ना.
हा.
नाही, बऱ्यापैकी आहे. आता बघ ना जरा, फक्त बघा. थांबा. अरे हा, बस. हळू कर, हळू कर, हळू कर, हळू कर, हळू कर.
हे मंदिर आहे.
हम्म?
मंदिर कुठे? kunkeshwar. हेच मंदिर आहे का रे?
हम्म.
कुठे एंट्री कुठे? हा रे, एंट्री कुठे?
नाही, ते तिथून कुठे गाडी लावतात की नाही? हा, तुला माहिती, तू आलेल ना.
कुठे कुठे आहे? इथेच आहे की?
आम्ही पुढे त्या त्या रस्त्याने गेलो, त्या साईडला. तुझा
लावूया माहितीच, काय करणार, लावूया माहितीच.
इथे जाऊया.
खाली आहे रस्ता, ही काय खालीच चाललेत.
अजून खाली आहे.
हां हां, चल.
जायचंय.
मित्रांनो, आता पोचलो इथे कुणकेश्वरला. इथे बाईक पार्क करतो.
मित्रांनो, इथे कुणकेश्वरला दर्शन वगैरे करून निघालो आहे आता, जेवलो वगैरे आणि आता डायरेक्ट मुंबईला. हा आदित्य बसला, त्याची आत्या आहे त्याच्या गाडीमध्ये. नंतर ती लांजाला उतरेल, ती गावालाच राहते. त्यानंतर मग आदित्य जाईल गाडीत आणि मग तिकडून पुढे मी एकटाच असेल.
गणपती बाप्पा हर हर.
मोरया. महादेव.
हो.
ओम नमः शिवाय.
होय, आखा गेम आहे आखा.
पेट्रोल भरायला लागतं की नाही काय माहिती, बघूया. हाफ टँकच्या वरती पोचेल वाटतं मला मुंबईला. बघूया किती दम आहे गाडीत.
2 तास इकडून 2 तास.
lanja ना इकडून 2 तास.
हा. भारी आहे रे. बघ जरा बघ.
नजारा बघा मित्रांनो. मित्रांनो, आता लांजात आलो आहे. आता इथून डायरेक्ट मुंबई. वाजलेत 6:15. हा, घरी जायला 3-4 वाजतील.
मित्रांनो, आता संगमेश्वरला पोचलो आहे आणि रस्ता खूप खराब आहे lanja पासून संगमेश्वरपर्यंत. जवळपास 1.5 ते 2 तास लागतात रस्ता खराब असल्यामुळे. आणि आता पेट्रोल पण 2 पॉईंट आहे, तर जरा भरतो कुठेतरी. 500 रुपयाचं भरलं तरी आरामात जाईल गाडी, कारण गावी आल्यापासून मी एकदाच पेट्रोल भरले. टाकी फुल केली होती, पनवेलला केलेली, त्यानंतर मग गावी आल्यावर एकदा केलेली आणि मग गावी असंच फिरत होतो. आणि kunkeshwarला वगैरे गेलो तर तेव्हा पेट्रोल भरलं नव्हतंच, तर येऊन जाऊन ते 200 किलोमीटर झालं lanja पासून. आणि आता डायरेक्ट इथे संगमेश्वरला भरतो. बघूया इथे पुढे एक आहे पेट्रोल प्लस CNG pump पण आहे तिकडे, तर तिकडे भरतो. मित्रांनो, आता इथे संगमेश्वर रेल्वे स्टेशनच्या पुढे पेट्रोल भरून निघालो आहे. 500चंच भरलं तरी असा काटा फुलवर पोचला आहे आणि गाडीचे किलोमीटरवर किलोमीटर वाढतच चालले. एवढी गाडी फिरवतोय मी, तर झाले ते 19,000 किलोमीटर पूर्ण. आणि आता वाजलेत आज 6. बघूया घरी जायला मला वाटतं 2-3 वाजतील, 3 तर वाजणारच. मित्रांनो, वाजलेत आता 8:42 झालेत. मी आता चिपळूणला पोहोचेल. तर पुढे बघूया, एक हॉटेल आहे नीलकमल म्हणून महाडमध्ये, तर तिकडे विचार चालू आहे जेवायला थांबायचा. पण 10 वाजेपर्यंत तिकडे पोहोचलो तर, नाहीतर मग त्याच्या आधी कुठे 10 वाजता पोहोचेल, हॉटेल वगैरे भेटलं जेवणाच्या टाईमला 10च्या दरम्यान, तर तिकडे जेवेल. तर ट्राय करेल हे नीलकमल हॉटेलला पोहोचायचं 10 वाजेपर्यंत. बघूया. ते महाडमध्ये हॉटेल, लोणेरेच्या थोडं पाठी आहे. बघूया. नका. इथे कन्फ्यूज व्हायला होतं मित्रांनो, काही लोक तिकडे जातात त्या रोडला. हा रोड बघा केवढीच आहे ठेवला आहे. मित्रांनो, महाड 75 किलोमीटर आहे. आता एक तासात 75 किलोमीटर होईल का कव्हर, बघूया. रस्ता तर आता चांगला आहे. गदा. परशुराम घाटाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, कोकणात येताना ट्रॅफिकचं टेन्शन म्हणजे मेन म्हणजे गणपती. बस गणपतीला जास्त ट्रॅफिकचं टेन्शन असतं. आणि इतर टायमाला जर काही प्रॉब्लेम आला कुठे, कोणती गाडी ब्रेकडाऊन झाली रस्त्याच्यामध्ये, सिंगल वे असेल तर होतं, नाहीतर नाही होत एवढं.
किती वाजले? 9:19. आता महाड अंदाजे 40-45 किलोमीटर आहे वाटतं. बघूया त्या नीलकमल हॉटेलला 10:14पर्यंत पोचतंय का. 10:14पर्यंत नाही पोचलं तर मग त्याच्या आधी कोणतं हॉटेल लागेल तिकडे जेवण घेईल. मित्रांनो, आता मस्त कवर झाला आहे टाईम. वाजलेत 10:15, 10:16, म्हणजे 1.5 तासात तर झालं 75-80 किलोमीटर पार केलं आहे. आता ते नीलकमल जे हॉटेल बोललेलो त्या हॉटेलला आता आलो आहे. ते बघा. मग आता इथे जेवायला थांबतो, मग जेवून निघतो पुढे. गर्दी आहे वाटतं हॉटेलला. मित्रांनो, आता वाजले 11. मित्रांनो, आता वाजलेत 11 आणि आता जेवण वगैरे निघालो इथून. बघूया घरी जायला किती वाजतायत. मित्रांनो, आता माणगावला पोचलोय. तर थोड्या गाडी पण आता 80-90च्या स्पीडला चालते आणि कोणती तरी एक गाडी पकडून मी त्या गाडीच्या पाठी चालतोय, त्यामुळे थोडा कॉन्फिडन्स वाढतोय गाडी पळवायला पण. कारण जर काय खड्डा वगैरे असेल तर ती समोरची गाडी पण स्लो होईल. मग त्या गाडीचा ज्या ठिकाणी टायर जातोय ना एक साईडचा, त्याच टायरवर आपण गाडी चालवायची. जर टू व्हीलर असेल तर तुमच्याकडे तिच्या ब्रेक लाईटकडे वगैरे लक्ष देत राहायचं.
11:27 झालेत, एक्झॅक्ट माणगावला आलो आहे. बघूया आता किती वेळ लागतोय घरी जाईपर्यंत. मित्रांनो, आता पळस्पे फाट्याला पोचलो आहे. अशा प्रकारे NH 66 इथे एंड होतो. आणि असं मित्रांनो, फायनली पोचलो मुलुंडला. आता पोचलेच 1-2 मिनटात घरी. आणि वाजलेत 2:06, म्हणजे टायमात आलो. झोप पण पूर्ण होईल, परत उद्या कामावर जायचे. आणि रस्ता पण व्यवस्थित आहे, फक्त lanja ते संगमेश्वर थोडा पॅच खराब आहे आधीमध्ये, आणि पुढे माणगावपर्यंत एकदम सुसाट आहे. त्यानंतर माणगावपासून इंदापूर तो पण एकदम मस्त रस्ता आला आहे. आणि इंदापूरपासून कोलाड आणि नागोठणे वगैरे तिकडे थोडंफार मध्ये मध्ये पॅच खराब आहे. तर टॉपोटॉप आलं मस्त, 80-90 80-90 करत. 6 वाजता निघून पण पहिल्यांदाच एवढी गाडी कवर केली टाईम. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फायनली पोचले घरी.